20च्या नोटीवर जे आहे एलोरा की गुफा आहे, एलोरा केव्स, ते हा आहे बघा. वीरा माते की जय कोहली.
जय जय आगरी.
हे इसवी सन 600 ते 1000, म्हणजे 2000चा 25 आहे ना, तर 1000 वर्ष आधीचं हे जे पुरातन काळातलं आहे. घ्या, प्रसाद प्रसाद वाटायला घेतलाय मी.
बाटे बाटे बाटे.
थोडं सुंदर दर्शन, म्हणजे ज्योतिर्लिंगामध्ये असं दर्शन होणे शक्य नाहीये. पार्वती पती हर हर.
शपथ घे बाबा, तिथं बघ, शपथ घे पहिले, आम्हाला भरोसा नाही. इथं मोबाईल मागं जात.
आता 5:49 ला पोचताना दाखवतोय. 600 रुपये. फॉरेनर आहे मी, फॉरेनर वाटतो का? दगडावर करणं तेवढंच कठीण आहे आणि ते पण त्या काळात जेव्हा टेक्नॉलॉजी नसताना. आणि हे तर 100% आपले महादेव आहेत, त्याच्यात काही शंकाच नाही, कारण त्रिशूल हातात आहे आणि तो नृत्य हे महादेवाशिवाय कोणी करू शकत नाही. त्यांच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जो जागतिक वारसा मिळालेला, तो जागतिक वारसा याला सुद्धा मिळालेला आहे या
मस्तपैकी मटन मच्छी आम्ही बंद केलेली आहे. एकदम शाकाहारी शुद्ध खात आहे आणि आम्ही मस्त
लेण्याचा आनंद घेऊन महादेवाचं दर्शन सुद्धा घेत आहेत. हॅलो मंडळी, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर तुम्ही बघत असाल, प्रत्येक ब्लॉगमध्ये हा गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग किंवा गुड आफ्टरनून असं सुरुवात करतो. पण या ब्लॉगमध्ये केलेलं त्याचं कारण असं आहे की आता वाजत रात्रीचे 12 आणि मी चाललेलो आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग करायला आणि तिकडं पण आपण कुठेतरी जाणार आहोत. ते पटापट तुम्हाला मी ते निघतो आणि पुढे जाऊन सांगतो कोण असणार आहे, कसं असणार आहे, कसं जाणार आहे, सर्व काही सांगतो. पण आता पटापट निघतो, कारण 12 वाजले. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक वेळी मीच लेट होतो आणि 11:30 11 निघायचं होतं, मी लेट होतो. पटापट जाऊया आणि भेटूया तिकडे. चला मंडळी, बॅगी रचायला घेतलेले आपण सर्व. ओमकार बाबा आपल्यासोबत आहे. एक मेंबर तुम्हाला दाखवला मी, बाकी दाखवतो थोड्या वेळात, आस्ते आस्ते येतात. सो मंडळी, आता आम्ही निघलेलो आहोत आणि जसं की तुम्हाला घरी मी बोललो, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाला आमची पहिला ज्योतिर्लिंग तो करणार आहे आणि दुसरा आमचा प्लॅन आहे त्र्यंबकेश्वर. बाकीचे तर बघू उद्या डिपेंड. पहिला आपण घृष्णेश्वर कन्फर्म करणार आहे. आणि आता 12 वाजता निघणार होतो, पण निघता निघता आम्हाला वाजलेत 1 वाजून 10 मिनिटं आणि आता आम्ही आटाईला आहोत. आणि आपल्या सोबत कोण कोण आहे ते सांगतो. आता अचानक भयानक निघलेले इथे जा, इथे जा नव्हता आमच्या प्लॅनमध्ये, अचानक भयानक निघला. तिकडे प्रतीक आहे. प्रतीक कुठून आहे तो सांग जरा. विटावा. इकडं अभिषेक आहे राजस्थानच्या, इकडं ओमकार आहे दुबईच्या, तिकडं मनिंदर आणि तिकडं आहे संजय. ते हे तिघ अभिषेक, मनिंदर आणि ते तिघ जण राजस्थानी आहेत आणि आमचा पण दिल्लीचे आहेत, दिल्लीचे, सॉरी, दिल्लीचे आहेत. आणि आता आमचा लवकरच एक प्लॅन आहे. आहे का नाही? मराठी सांग. मराठी, मराठी, मराठी आहे ना आपला प्लॅन?
भाऊ.
हा, बस मराठी. आम्ही त्याला मराठी शिकवलेली आहे मंडळी. आम्हाला साहेबांचा आदेश आहे, सर्वांनी मराठी बोललं पाहिजे. आम्ही मराठी शिकवलेलं आहे. सो आता आम्ही लवकरच प्लॅन असा आहे आमचा, तो पण सांगता नाही गेलो यांच्याच रील पाहिजे. मी खाटू श्यामला जायचा आमचा लवकरच प्लॅन आहे. बघू तो 10-12 तारखेचा काहीतरी समथिंग आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घृष्णेश्वरला. सो गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ओम नमो पार्वती पती हर हर.
हर हर. चला मंडळी, महादेवाचा आणि गणपती बाप्पाचा जय जयकार करून आम्ही निघलो आहोत. आता भेटूया पुढे. मंडळी, आपल्याला आता रूट बघायला 4 घंटा 37 मिनिटं दाखवत आहे. 280 किलोमीटर आहे आपल्या आंबिवलीपासून. आपला 90 फीटला आम्ही आता सध्या. आणि माझा आवाज बसलाय, सो ॲडजस्ट करा. सो आता बघूया, असा असा काहीसा रूट आहे आपला. सो आता 5:49ला पोचताना दाखवतोय. 5 वाजता मंदिर चालू होतोय. सो आम्ही माझ्या माहितीप्रमाणे 4:30-5ला पोचूच. थोडासा मॅपच्या नुसार 60च्या स्पीड दाखवतो, आम्ही थोडा स्पीड घेऊन पोचूच. सो चला, पुढे भेटूया आता आपण. आम्ही आमची पेटपूजा करून घरच्या निघल्या. आता आम्ही गाडीची पेटपूजा करता. आणि मंडळी, आपण आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी मार्गाला आपण एंट्री केलेली आहे. आता समृद्धीला, जसं की तुम्ही दाखवलं, इकडे एंट्री करता तुम्ही समृद्धीला. आणि आता पहिला माझ्यावर गदी आहे गाडी चालवायची. गदी नाही म्हणता येणार, पण पहिली सुरुवात मी करतोय. आता बघू, जेवढी खेचेल तेवढी खेचेल. त्याच्यानंतर ओमकार आणि मग आमचा उद्याचा प्रवास सगळा आम्ही दादावर देऊन टाकलो. अशी वरिष्ठ माणसांना आम्ही सकाळ देऊ, रात्र आम्ही चालवू. चलो, आता समृद्धीच्या मजा घेऊया. आणि आता बघूया, 2:30 वाजता आम्ही एंट्री केले समृद्धीला, एक्झिट किती वाजता करतो ते तुम्हाला दाखवतो. सो मंडळी, आता वाजल्यात रात्रीचे, सॉरी, सकाळचे 5:30. सर्वांना शुभ सकाळ. आणि मला वाटतं आम्ही 2 वाजता समथिंग लागलो होतो, 2-2:30 वाजता, 2:30 वाजता काहीतरी समृद्धीला लागलो होतो. आणि आता 5:30 वाजता पोचलेलो आहोत. आणि आता मी ड्रायव्हिंग सीटवरनं थोडंसं फ्रेश व्हायला उतरलो होतो. भावना पोचल्या असलेच तुम्हाला. आणि आता आम्ही समृद्धी एक्झिट करतो. आम्हाला इथून फक्त 15 किलोमीटर. आम्ही माझ्या माहितीप्रमाणे मी निघलो तेव्हा 300 किलोमीटर होतं आणि आता 15 किलोमीटर फक्त राहिलेलं आहे शेवटचं. आणि 15 किलोमीटरची ड्रायव्हिंग मी ओमकारला दिलेली आहे. 15 किलोमीटर झोपून घेतो थोडासा. सो आता भेटूया आपण डायरेक्ट आता छत्रपती संभाजीनगरमध्ये. चलो. सो मंडळी, पोचलेलो आहोत घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग महादेव निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांचे उत्तराधिकारी. बराच मोठी पार्टी होती. एंट्री झालेली आहे. उजेड पण परत चालले जरा जरा. सकाळ झालेली आहे. तर बघू, इथून आम्हाला 750 मीटर दाखवतं, पण एवढं जवळ मंदिर असेल मला असं वाटत नाही. बघूया, let see. So शुभ सकाळ मंडळी. आणि तुम्हाला मला वाटतं टोल नाक्यापासून डायरेक्ट आता भेटतोय. आणि तिथून झोपलो झोपलो आणि हॉटेलला आम्ही आलो. वृंदावन म्हणून एक हॉटेल आहे, जवळच आहे इथून मंदिरापासून. हा बघा, याच्या झाडाच्या मागे मंदिर आहे. सो आम्ही तिकडे रूम घेतले आणि आम्ही रूममध्ये सर्वजण गेलो, फ्रेश वगैरे झालो. आणि आता आम्ही आलोय थोडासा इकडे ब्रेकफास्ट करायला बाहेर. बाकी जण सगळं येऊन गेलं, सगळ्यात लेट मी आंघोळ केली. माझ्यानंतर माझ्या आधी हो, आम्ही दोघं शेवटला होतो. त्याच्यामुळे आता आम्ही दोघं राहिलो ब्रेकफास्ट करता, बाकी जण गेले पॅकिंग करायला. तर आता आम्ही पटापट ब्रेकफास्ट करतो आणि भेटूया आपण पुढे. हॉटेलमधून थोडासा आम्ही चालत आलो आणि आता आम्ही गेटावर आलेलो आहोत.
हा, इकडं सगळं प्रसाद वगैरे आहे आणि आम्ही लाईनीला लागलेलो आहोत. चला, आल्यावर माकडापासून सावध राहा तुम्ही, वस्तू बिस्तू आणल्यावर काही तुम्ही. चला मंडळी, चालले आपले पुढं. आपले दुकानं वगैरे इथे संपून जातात, त्याच्यामुळे तुम्ही इकडनंच काय तुम्हाला घ्यायचं त्याला हार फुल नारळ घ्या, कारण याच्यानंतर मला वाटत नाही असतील, काय माहिती नाही. मंडळी, गर्दी नाहीच आहे काही. हे बघा, आम्ही विचारलं त्यांना तर ते बोलतात की 10 मिनिटामध्ये दर्शन होऊन जाईल, त्याच्यामुळे मग काही टेन्शनच नाही, अजून काय पाहिजे. सो आता आपण चाललेलो आहोत. सो बघूया आता आतमध्ये कसं कसं. हे पूर्ण लाईन चालू असते गर्दी असल्यावर, हे पूर्ण बंद होतं. तुम्ही इथं घृष्णेश्वरला जे जे आले असेल त्यांना माहिती आहे, जे जे नाही आले त्यांच्यासाठी सांगतो की इकडे मोबाईल अलाव नाही आतमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेर असे शॉप्स मिळतील तिथे तुम्ही ठेवू शकता. फक्त भरोशावाला माणूस बघा, नाही तर मग तुमच्याबरोबर स्कॅम होऊ शकतो.
मोबाईल नेला नाही ना बाबा, मोबाईल मागच जाते, गडबड होईल, गडबड होला नाही तर मग शपथ घे बाबा, तिथं बघ, शपथ घे पहिले, आम्हाला भरोसा नाही, तिथं मोबाईल मागच जात.
स्कॅम नाही होणार ना? स्कॅम नाही होणार मग ते हमारे साथ.
तुझं नाव काय? रोहित.
मराठी आहे का? स्कॅम नाही होणार ना आमच्याबरोबर? हा हा बस. नाही, हे बघा, हे दुकानचा नंबर आहे, सेफ्टी लॉकर.
हर हर महादेव.
अरे अरे महादेव. चला, आपला सफर इथपर्यंतच होता. दर्शनाच्या नंतर आता आपण भेटणार आहोत. नाही आत मोबाईल. आता इथून तुम्हाला थोडासा दाखवतो, दुकानं वगैरे आहेत इकडे. पुढचं तुम्हाला मी इथून थोडासा दाखवतो. सो असं सगळं आहे. चलो. सो मंडळी, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर दर्शन. म्हणजे याच्या आधी मला वाटतं म्हणजे 4 का 5 ज्योतिर्लिंग आता मला मोजावे लागतील झालेले आहेत, पण एवढा सुंदर दर्शन वाटतं केदारनाथला झाला होता, त्याच्यानंतर आज झालाय. त्याचं कारण असं आहे का पूर्ण शिवलिंगाला स्पर्श करून आणि त्याला डोकं लावून आणि बऱ्यापैकी 30 ते 20 सेकंदामध्ये तिथे उभा होतो. थोडं सुंदर दर्शन, म्हणजे ज्योतिर्लिंगामध्ये असं दर्शन होणे शक्य नाहीये, मी एवढंच म्हणेन. आणि खूप मस्त दर्शन झालं आहे. आणि प्रसाद तर तुम्ही बघत असेल, मागे तुम्हाला मंदिर दिसत असेल. आम्हाला तिथे जायला नाही भेटलं, पण इथून तुम्ही मंदिर बघा, कारण फोन अलाउड नव्हता आतमध्ये. आणि खूप सुंदर दर्शन झालं आहे आणि मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे. आणि श्रावणी सोमवारामध्ये 12वं ज्योतिर्लिंगाचं आमचं दर्शन झालेलं आहे, तो म्हणजे आपला घृष्णेश्वर देवाचा, बाबा महादेवाचा. खूप फिलिंग खूप वेल. रात्रभर गाडी जागलो असं वाटतं झोप आली, पण जेव्हा मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो भाई, जी वाईब होती एक नंबर. सो तुम्ही आल्यानंतर श्रावणीत पण बिंदास या, काही गर्दी वगैरे नाहीये. एक मला वाटतं 20-25 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे आणि VIP पण घेतलेलं नाहीये, नॉर्मल लाईनमध्ये 20-25 मिनिटामध्ये दर्शन झालं आहे. आणि मागे तुम्ही मंदिर बघू शकता, एक नंबर. बोलो हर हर महादेव.
महादेव.
सो म्हणजे दर्शन वगैरे झालं आणि आता मला तरी नाही भूक, पण आपल्या बाकीच्या सवंगडींना परत एकदा भूक लागलेली आहे. आणि आता आम्ही आलोय कुठं काय बाल बाटी इकडे काही आहे तिकडे आम्ही आले. माझी तर इच्छा नाही, मी तर फक्त चाय पिणार आहे, त्याच्यामुळं माझा तर काही विषय नाही आहे. तर बघूया, चाय पिऊया आणि भेटूया चाय पिऊन. चलो.
सो मंडळी, आता आपलं दर्शन वगैरे झालं, आपला ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आता आपण आलो आहोत एलोरा केव्सला, म्हणजेच एलोरा लेणे बघायला आपण आलेलो आहोत, जे की मंदिराच्या म्हणजे तुम्ही चालतही येऊ शकता, एवढं जवळ आहे. सो आता आपण आणि हा बघा एंट्री गेट आणि इथे सर्व तुम्हाला काय पाणी बिणी जे काय हवं असेल ते सगळं इकडेच मिळेल. याच्यापुढे तुम्हाला ते लोक सांगतात पाणी मिळणार नाही, आम्हाला तर आवश्यकता नाही, तर बघूया. आणि आता इकडे काय असेल तर ते पण तुम्हाला सांगेल. गर्दी तर दिसते जाताना खूप सारी, पण मस्त आहे इकडचा, म्हणजे सुरुवात तर भारी वाटते. तर बघूया पुढे कसं काय ते तुम्हाला मी सांगतोच. म्हणजे तिकीट आहे 40 रुपये आणि 600 रुपये फॉरेनर आहे. मी फॉरेनर वाटतो का? वाटत. मंडळी, इकडनं तुम्ही तिकीट काढू शकता आणि असे काहीसे तुम्हाला तिकीट्स मिळतात असं टोकन टाईपमध्ये. आणि तुम्ही जर फॉरेनर असाल तर 600 रुपये, म्हणजे फॉरेनर बट ऑब्विसली नसालच तुम्ही मराठीमध्ये ब्लॉग बघता म्हणजे, सो त्यांना 600 रुपये आणि इंडियन लोकांना 40 रुपये, म्हणजे 40 रुपये तिकीट आहे आपल्याला. आणि आता आपण चाललेलो आहे, तर आता भेटूया पुढे. चला घ्या प्रसाद, प्रसाद वाटायला घेतलाय मी.
लय भाटे भाटे भाटे.
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या मावशी. असे तुमचा तिकीट काढून परत घेऊन जायचा. खोलला का? हा खोलला, खोलला. सो अशी काहीशी एंट्री झालेली आहे आमची इथून. तर पुढे बघूया आणि भारी वाटतं, म्हणजे निसर्गरम्य आहे. सो बघूया आता पुढे कसं काय असणार ते. इकडनं आपण एंट्री केली आणि आपल्या भारताचा गर्व बघा, इकडे आपला इंडियन फ्लॅगसुद्धा आहे. आणि इकडनं आपण एंट्री केली आणि समोर दिसतंय आपल्याला केव्स दिसते समोर आणि इकडे लेणी, म्हणजेच लेणी समोर आहे. आणि आता बघू इथून एंट्री आहे का इथून एंट्री आहे, मला वाटतं सगळं इथून एकाच इथं निघतो असं मला वाटतं. आणि तुम्हाला 20 रुपयाने गाडीसुद्धा सोडेल, तुम्ही तेही बुक करू शकता. आता आमच्या लोकांचा फोटोशूट चालू आहे बघा, इकडे असा काहीसा फोटोशूट चालू आहे. मंडळी इकडेच आहे लेणी, पण आलाय पाऊस खूप सारा आहे बघा. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये जस्टिस नाही पण सर्व लोक इथे थांबलेत, त्यात मी सुद्धा आहे. आणि मला वाटतं आपली मंडळी बरीचशी पुढे गेले, अर्धी या ब्रिजवरून तिकडे कुठे गेला, ब्रिज पण आहे, आता मला एक्झॅक्टली माहिती ना पुढे काय, पण इकडे सुद्धा आहे. आणि आता बघूया, मी एकटाच आहे सध्या तरी, ते दोघं जण इथे ब्रिजवरती आहेत आणि बाकी लोक पुढे गेलेले आहेत. सो let's see, बघूया आता कधी आतमध्ये जायचा विचार तर आहे, तुम्हाला मी नक्की सांगतो कधी कसं काय ते. ओके चलो. आणि मंडळी असा काहीसा गार्डन जिथून आपण आलेलो आहोत, तो हा रस्ता ब्रिज वगैरे तिकडे होता. आणि असं समोर आहे तुमच्या एलोरा केव्स, एलोरा लेणी, असे काहीसे सुंदर प्राचीन डिझाईन्स तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा घोड्यांवर आहेत I think so, कमलाचे फुल वगैरे भरपूर काही, म्हणजे नक्षीकाम हे जेवढं सिंपल वाटते दगडावर करणं तेवढंच कठीण आहे. आणि ते पण त्या काळात जेव्हा टेक्नॉलॉजी नसताना एवढं सगळं करणं हे खूप म्हणजे खूप सुंदर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा, आतमध्ये सुद्धा आलेला होता आपण. आता आपली मंडळी कुठे त्यांना शोधायची आहे मला. अरे काय केलं, सुंदर कोरीव काम तुम्ही बघू शकता.
असं काहीसं आहे. आणि मंडळी, आपण आतमध्ये आलो आहोत आणि तुम्हाला आता एक स्पेशल गोष्ट दाखवतो जी इकडची तुमच्यापर्यंत पण तुमच्या खिशात पण असेल ती गोष्ट, ती म्हणजे इकडची ही गोष्ट. याला काय बोलतात एक्झॅक्टली माहिती नाही आहे मला, पण तुम्हाला माहिती असेल कमेंट करून सांगा. आणि ते का मी बोलतोय खिशात असेल त्याचं कारण आहे जे 20च्या नोटीवर जे आहे एलोरा की गुफा आहे, एलोरा केव्स, ते हा आहे बघा, हे बघा, हे बघा, दिसलं? हे आहे, हे तुमच्या खिशात सुद्धा असेल, त्याच्यामुळे मी दाखवतोय तुम्हाला. आणि मस्त एकंदरीत म्हणजे एक एक तुम्ही जर वर्क बघा ना, हे दगडावर कोरणं खाऊ नाही ते पण त्या काळात. कधी तुम्हाला मी थोड्या वेळात सांगतोच, इन्फॉर्मेशन थोडीशी आहे ती देतोच. सो असं सगळं आहे आतमध्ये. सो चला मंडळी, मला या आतमध्ये आलोय, पण मला ह्या गुफा ज्या आहेत ना हे देवांच्या मूर्ती वाटत आहेत, मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण हे बघा विष्णू अवतार मला वाटतोय, जे ते प्रकारचे बघा ना शंख वगैरे हातात आहे. सो विष्णू अवतार वगैरे असं काहीतरी अवतार मला वाटताय ते, म्हणजे आपल्या देवी देवतांचे अवतार असं वाटतायत. एक्झॅक्टली मी पण अंदाजे सांगू शकतो, नक्की माहिती नाही आहे. आणि हे तर 100% आपले महादेव आहेत, त्याच्यात काही शंकाच नाही, कारण त्रिशूल हातात आहे आणि तो नृत्य हे महादेवाशिवाय कोणी करू शकत नाही आहे. सो हे आपले हर हर महादेव, महादेवाचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. हे 100% महादेव आहेत, कशावरनं ते तुम्हाला समजत असेल. असं सगळं आहे. आणि त्या काळात एक कोरोना म्हणजे खरंच सो असं सगळं आहे. हा बघा मंडळी नरसिंह अवतार, हा नरसिंह अवतार आहे, कारण मला माझ्या माहितीप्रमाणे 200% हा सुद्धा नरसिंह अवतारच आहे. आणि हे आपले विष्णू भगवंत नागशेषावर मला वाटतं विराजमान झालेले आपले विष्णू अवतार सुद्धा आहेत. असे सगळे आपले देवी देवतांचे आहेत सर्व अवतार. आता यातनं मला जे जे ओळखता येतात ते तुम्हाला मी सांगितले, बाकी नाही येत ते तुम्ही कमेंट करून पॉज करून सांगू शकता. बाकी तर मला काही एवढं नीट ओळखता येत नाही आहेत, पण आहेत एवढं नक्की का देवी देवतांचे, हे तेवढंच खरं आहे. सो आता बघूया, आणि हे तुम्हाला दाखवलंच मी, आता याच्यावरती जाऊन बघूया आपण कसं काय. सो मंडळी, इथून आपण चपला काढल्या, आतमध्ये आलो, मला वाटलं काय ना काय नाही, पण इकडे आहे आपलं महादेवाचं मस्त शिवलिंग आहे, खूप मोठं भव्य दिव्य असं आहे बघा, किती मोठं आणि भव्य दिव्य आहे महादेवाचं शिवलिंग, त्याचाही तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये छोटं वाटत असेल हे, पण हे खूप ह्यूज आहे, म्हणजे लाईक माझ्या हायटीचा एवढं हे मोठं आहे आणि ब्रॉड तर त्याच्याहून जास्त आहे. सो तुम्ही त्याचाही दर्शन घेऊ शकता. आता बघूया, माझा आवाज गेला कारण मी खेळत होतो म्हणून. सो आता बघूया पुढे कसं काय ते तुम्हाला मी दाखवतोच. आता आपण खालून बघितलं, आता आपण वरती आलो आहे. आणि वरती तुम्हाला जो आता मंदिर दाखवला तो या बघा, इथे चपलाकडून आतमध्ये जावं लागतं. सगळं मंदिर आणि इकडे नंदी सुद्धा आहे, शंकराचं वाहन नंदी सुद्धा आहे बघा इकडे. आणि अगदी मंदिराच्या समोरच्या मंदिरात त्याचं स्थान आहे. सो असं सगळं. आणि मंदिरात खूप साऱ्या घोषणा दिल्या, त्याच्यामुळे माझा आवाज गेलेला आहे, तो ब्लॉगमध्ये घेतला नाही कारण कालोख होता इकडे या साईडला, पुढे उजेड होता, त्याच्यामुळे घेतला म्हणून आवाज आता अजून गेला, ऑलरेडी आवाज गेला होता.
आणि रात्रभर जागरण, त्याच्यामुळे आवाजाचे वाढले. सो आता आम्ही इथून निघायचा प्लॅन करतोय. सो पटापट निघूया आणि भेटूया पुढे. सो मंडळी, हे आहे एलोरा केव्स आणि इथे तुम्हाला सांगतो मी, जसं की आता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जो जागतिक वारसा मिळालेला, तो जागतिक वारसा याला सुद्धा मिळालेला आहे या केव्सला खूप आधी. आणि 20च्या नोटीवर सुद्धा इकडचंच प्रिंट आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे जे आहे हे कधीच्या काळातले, जसं आता 2025 चालू आहे, तर हे इसवी सन 600 ते 1000, म्हणजे 2000चा 25 आहे ना, तर 1000 वर्ष आधीचं हे जे पुरातन काळातलं आहे, म्हणजे ते माहिती दिली आहे की 600 7 ते 1000च्या दरम्यानलं आहे. आणि खूप सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. आणि इथे एकूण 34 लेण्या आहेत आणि आपल्या हिंदू धर्माचे खूप सारे मंदिर सुद्धा आहेत, जसं की तुम्ही आता शंकर सुद्धा बघितला आणि तुम्ही माझ्या मागेही बघू शकता आणि तुम्ही मगाशीपासून बघतच आलात, सुंदर लेणे आहे. सो इतिहासकारांसाठी तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, मी हे तुम्हाला सांगेल. सो खूप सुंदर आहे आणि आता आम्ही इथून निघत आहोत आणि आता भेटूया आपण आता गाडीत. चलो, भिवंडीची पण लोक आले. भाऊ, कुठलं तुम्ही?
भिवंडी, भिवंडी, बोरपाडा, बोरपाडा, शेलार बोरपाडा.
भिवंडी. बोरपाडाचा शेलारांचं इकडून आलेले आहेत मंडळी. आपल्या भिवंडीची मंडळी आलेले आहेत. आम्ही काका आटाली वडवली.
अच्छा, अटाली वडवली म्हणजे कल्याण.
हा, कल्याण, कल्याण.
कल्याण.
आपल्या कोली आगरी लोक सुद्धा आले इकडं. तुम्ही पण या सगळी.
एन्जॉय.
एन्जॉय एन्जॉय.
एन्जॉय.
तर नक्की या आता काका.
सदर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि मस्तपैकी मटण मच्छी आम्ही बंद केलेली आहे.
हा.
एकदम शाकाहारी शुद्ध खात आहे आणि आम्ही मस्तपैकी येण्याचा महादेवाचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे.
लेण्याचा आनंद घेऊन महादेवाचं दर्शन सुद्धा घेतात. बोलो हर हर
महादेव.
एकवीरा माते की जय कोली.
जय जय आगरी.
चला, सो मंडळी, असे सगळे आपली माणसं सुद्धा भेटतात. स्वतः भेटूया बाहेर. हे तिसऱ्यांदा बोलणं झालं, पण बाहेर आपण पोहोचत नाही, सो बरोबर जाऊया ना, भेटू. दिले.
काही नको जास्त रात्री आम्ही.
काय जरा दिले?
जावं येईल 4 दिवसात. नाही, 1,500 फोटो काढला.
नाही नाही, बिलकुल नाही.
चार म्हणजे हे 2-4 वर्ष जावं येईल, 1,500 फोटो काढला.
मंडळी, यो लिटरली पाया पडायला लागला त्याच्या का बाबा फोटो काढू नको, मी चाललो बोलतो घरा. नाही, ही पण भिवंडीचीच मंडळी, तीच मंडळी आहे. सो चला मंडळी, आम्ही तिकडनं निघलो कारला, कारला बोलतो एलोरा केव्सवरनं. झोपेत आहे मी अर्धा. आता वाजले दुपारचे 3 आणि हा बघा समृद्धी मार्गातून आम्ही थोडासा बाहेर, एक्झिट नाही म्हणता येणार, हा मार्गाला ते फक्त थोडा खालच्या बाजूला आलो, जे गेले त्यांना माहिती असेल. आता आम्ही थांबलोय काहीतरी नाश्ता पाणी, काहीतरी जेवण करायची तर इच्छा नाही, कारण ब्रेकफास्ट हेवी झाला होता सर्वांचा. सो बघूया आता काहीतरी खाऊया आणि भेटूया पुढे, कारण मी झोपलो होतो म्हणून ब्लॉग. असा काहीसा आमचा मेनू आलेला आहे. पुरा एक कढाई आणि वरवंटाच्या राहील.
नाचून खाणारे धंदे खाणार.
अशा काहीसा पनीर भाजी, पनीरची भाजी मागवली, एक बटर पनीर, एक शेव भाजी. तर व्हेजमध्ये मला काही जास्त कळत नाही, तर मी एवढाच मागवलेला आहे. आणि चांगला इंटरेस्ट वगैरे तुम्ही आता बघू, खाल्ल्यानंतर टेस्ट पण सांगेल.
आता मी मी तोंड धुवून आलो.
हा, मराठी में बोल क्या?
मी तोंड धुवून येतो का?
तोंड ढवून येतो का? हा, या, तोंड ढवून या तुम्ही. ओंकार घे, चल थंडावल. आमचा एक घर तिकडे हिंडायला गेले, बघ काय करतात ते जाणे.
आणि मंडळी, आम्ही जाणार होतो घृष्णेश्वरवरून त्र्यंबकेश्वर, जसं की तुम्हाला बोललो, पण काही कारणास्तव आम्ही नाही जात आहोत. कॅन्सल केला आहे प्लॅन. बघू आपण लवकरच त्याचा प्लॅन करू, कारण थोडंसं इथे त्याला काम आल्यामुळे कॅन्सल केलं आहे. आपली अर्धी मंडळी गेली नाशिकला, म्हणजे ते गेले त्र्यंबकेश्वरला, कारण त्यांना अर्जंट काम, म्हणजे त्यांना जायचं होतं, त्यांना काम पण होतं, त्याच्यामुळे ते गेले. आपला कॅन्सल झालेला आहे, त्याच्यामुळे आता आपण घरी आलो आहोत. आता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आपण घरच्या रस्त्याने आणि समृद्धीचा सीन बघा, एकदम खतरनाक खतरनाक सीन आहेत. आणि अजून आपला 2 घंटे दाखवतात, 2 घंटे 20 मिनटं. घोटी वगैरे आपण क्रॉस केलेला आहे. 121 किलोमीटर दाखवतो आपल्याला. सो आता पटापट जाऊया घरी आणि भेटूया डायरेक्ट घरीच. आणि मंडळी, सीन बघू शकता, काही सुंदर सुंदर आहेत रस्त्यात. काल रात्री दाखवता आले ना तुम्हाला. आणि हे बघा, छोटे छोटे वॉटरफॉल्स पण खूप रस्त्यात दिसतात. हा बघा, समोरचा रस्ता पण सुंदर आहे, बट काय करणार, 120च्या वरती आपण जाऊ शकत नाही, तो पार्ट वेगळा आहे. हे सगळा सीन आहे, असं एन्जॉय करत आम्ही चाललेलो आहोत. चलो मंडळी, आत्ताच घरी आलो आणि आज खूप टायर्ड फील करतोय, because तुम्हाला माहिती आहे प्रवासात माणूस थकून जातो आणि कंटिन्यू 2 दिवस झालं गाडीतच फिरतोय, सो टायर्ड फील करतोय. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, because of तुम्हाला श्रावण महिन्यात महादेवाचं दर्शन सुद्धा झालं आणि त्यात प्लस तुम्हाला लेण्यांचं सुद्धा मी माहिती आणि बऱ्यापैकी दाखवलं आहे. सो ते तुम्हाला सर्व आवडलं असेल. आवडला असेल आजचा blog, if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.